Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
शिवसेनाच का हे सांगण्यासाठी ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस तुम्ही अनेक जण आमच्या इथे आमचे मित्र जुने सगळे बसलेले आहेत. गोसावी सोसायटीतले असतील, बाजूला उत्कर्ष सोसायटीमधले असतील, अनेक तिथं बुद्धगोत सोसायटी आहे, मैत्रेय बुद्ध विहार आहे, अशा अनेक सोसायटीमधले नागरिक विमको कंपनी असतानापासून इथे सोसायट्या सुरू झाल्या. या परिसराची रस्त्यांची परिस्थिती काय होती, या बी कॅबिन रोडवर चालायला रस्ता नव्हता. आज अंबरनाथमध्ये 90% रस्ते ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. ते कोणाच्या माध्यमातून झाले? गेल्या 5 वर्षामध्ये आपण बघत असाल की शहर बदलत आहे. शिवाजीनगरवरून येणारा रस्ता ट्रॉफिक जाम व्हायची. आम्ही नगराध्यक्ष मनीषा वाळेकर असताना आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आम्ही सगळ्यांच्या बैठका होतात, त्याच्यातून शहरातून येणारा रस्ता त्याला बायपास कसा करावा म्हणून एक बायपास रस्ता झाला. अंबरनाथमध्ये पश्चिमेला स्मशानभूमी होती, सगळ्यांना तिथे जावं लागायचं. पूर्वेला स्मशानभूमी कशी होईल, तिथे जागा कशी मिळेल, तिथे चांगली वास्तू कशी उभी राहील हे देखील बघितलं. आताच आमचे मित्र त्यांनी पाण्याची समस्या सांगितली की होय, पाण्याची समस्या ही आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे, परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये अशी एकमेव नगरपालिका आहे की तिची स्वतःचा पाणी पुरवठा योजना आहे. चिखलोली धरणाचं पाणी आम्ही उचलून ट्रीटमेंट प्लांट बनवला, पाईपलाईन टाकली आणि रॉयल पार्कला जी पाण्याची टाकी आहे त्या टाकीमध्ये ते पाणी आणून या पूर्व भागामध्ये पाणी कसं मिळेल. शहर वाढतंय, तुम्हाला माहिती आहे की पहिले फक्त नवरे नगर होतं आणि आपल्या या 4-5 सोसायट्या होत्या. आज शहर कुठल्या कुठे चाललंय. त्यावेळेस मिळणारा 24 तास पाणी आज 24 मिनिटावर काही ठिकाणी आलेलं आहे. बाकी सगळ्या सुविधा आपल्याला देता येतात, परंतु पाणी यासाठी मोठा डॅम बनवणं. आज उल्हास नदीवर जवळजवळ 250 कोटी रुपये खर्च करून एक पाण्याची योजनेचं काम शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यात आपल्या आमदार बाळाजी किणीकर यांचा देखील सहभाग आहे, त्यांनी देखील याच्यात प्रयत्न केलेले आहेत. आज इथे बाजूला MPSC UPSC भवन, आपलं शूटिंग रेंज, इंडोर स्टेडियम, त्याचबरोबर आत्ताच काल परवा झालेलं नाट्यगृह जे ठाण्याला आहे, कल्याणला आहे, पण अंबरनाथकरांना एवढं सुसज्ज सुंदर नाट्यगृह अंबरनाथकरांना दिलंय. अशा अनेक वास्तू अंबरनाथमध्ये ज्या उभ्या राहतात ते माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने.